नमस्कार मंडळी, मी पल्लवी, पल्लवीज होम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण महाशिवरात्री विशेष मस्त असे उपवासाचे दोन ते तीन चमचा तेलाचा वापर करून आप्पे तयार करणार आहोत. उपवासाला नेहमी नेहमी तेलकट पदार्थ खायला नको वाटतात, तर मग असे हे दोन ते तीन चमचा तेलात तयार होणारे आप्पे एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप असे खुसखुशीत आणि मऊ तयार होतात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकतात, पण आप्पे पात्रातसुद्धा इतके छान कुरकुरीत तयार होतात, तर डीप फ्राय करण्याची अजिबात गरज पडत नाही. मस्त असे साबुदाणा मी स्वच्छ धुवून घेतले आणि रात्रभर भिजून घेतले. तुम्ही चार तास जरी भिजून घेतले तरी चालेल. आणि तुमच्याकडे अगदीच वेळ नसेल तर साबुदाणा साधारण पाच सहा मिनटं भाजून घ्यायचा आणि मिक्सरला तुम्ही ह्याची जाडसर पावडर करून सुद्धा आप्पे तयार करू शकता, म्हणजे छान होतात, खुसखुशीत तयार होतात. इथे मी मोठं भांडं घेतलं आहे, त्याच्यात भिजून घेतलेला साबुदाणा घालून घ्यायचं. त्याच्यानंतर दोन बटाटे उकळून घेतले. बटाटेसुद्धा छान उकळून घ्यायचे, म्हणजे आपले आप्पे छान तयार होतात. मऊसूद बटाटा उकळून घेतला की बटाटेसुद्धा आपण याच्यात घालून घेतले. दोन हिरवी मिरची घेतली, तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता. भरपूर कोथिंबीर, जिरं, चवीपुरतं मीठ घालायचं. उपवासाला तुमच्याकडे जिरं चालत नसेल तर नाही घातला तरी चालेल. घेतलेली सगळी जिन्नस आपण हाताने चांगली मॅश करून घेऊया, म्हणजे सगळं एकजीव करून घ्यायचं. साबुदाणा आणि बटाटा मस्त असं मिक्स करून घ्यायचं, हाताने मिक्स करायचं. त्याच्यानंतर जाडसर असं भाजून घेतलेलं दाण्याचं कूटसुद्धा घालायचं, म्हणजे आप्पे आपले अजून छान आणि पौष्टिकसुद्धा होतात. मस्त असं दाण्याचं कूट घालून सगळी जिन्नस एकत्र म्हणजे एकजीव करून घ्यायची आहे. चांगलं मिक्स करून झालं की आपण ह्याचे छोटे छोटे बॉल तयार करून घेऊया. जर तुम्हाला याच्यात बटाटा वापरायचा नसेल तर तुम्ही स्वीट पोटॅटो म्हणजे रताळ्याचा देखील वापर करू शकता, म्हणजे त्याचे सुद्धा छान होतात. बघा, अशा पद्धतीने मी छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतलेले आहे. असे तयार करून नाही घेतले तरी चालेल, डायरेक्ट आप्पे पात्रात तुम्ही हे करून घेतले तरी चालतात, पण आपलं काम थोडं सोपं होतं. म्हणजे असे झटपट करून घेतले की पटकन आप्पे पात्रात घालून घेतले की साधारण पंधरा ते वीस मिनिटात आपले खुसखुशीत असे आप्पे तयार होतात. अशाच पद्धतीने आपण सगळे तयार करून घेऊया. बघताय ना तुम्ही, मी सगळे तयार करून घेतले. एवढ्या मिश्रणात साधारण दहा ते बारा मध्यम असे तयार होतात. आता तयार झालेले बॉल्स आपण बाजूला ठेवूया आणि इथे मी आप्पे पात्र गॅसवर ठेवलेलं आहे. गॅस चालू करण्याआधी आपल्याला सगळं असं तेलनी ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे आपले आप्पे पॅनला अजिबात चिटकत नाही आणि छान खुसखुशीतसुद्धा तयार होतात. मस्त असं तेल गरम झालं की आपल्याला तयार करून घेतलेले बॉल्स घालून घ्यायचे. बघताय ना, झटपट असे तयार होतात बॉल्स तयार करून घेतले. मस्त असं तेल गरम झालं की झटपट असे घालून घ्यायचं आणि मस्त मंद आचेवरती एका बाजूनी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. इथे मी ताटली झाकून घेतली. साधारण एका बाजूनी दहा मिनिटं भाजून घ्यायचं, म्हणजे मंद आचेवरती छान असे खुसखुशीत तयार होतात. बघा, अजिबात खाली चिटकत नाही.
अलगद असे आपण पलटून घेऊ शकतो. कास्ट आयरनच्या पॅनमध्ये आप्पे खूप छान होतात, अजिबात चिटकत नाही. तुमच्याकडे नॉनस्टिक असेल तर अजिबात चिटकत नाही, पण कास्ट आयरनमध्ये कुठलेही पदार्थ इतके छान खुसखुशीत आणि खमंग तयार होतात ना, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि आपल्या हेल्थसाठी सुद्धा हे कास्ट आयरनची भांडी खूप छान असतात. मस्त असे बघा मी सगळे पलटून घेतले आणि बघताय ना किती छान कुरकुरीत तयार झालेले आहे सगळे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा असेच आपण खमंग खरपूस भाजून घेणार आहोत. गरज वाटल्यास थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे छान असे कुसकुशीत आणि क्रिस्पी तयार होतात. तुम्हाला नसेल लावायचं तेल नाही घातलं तरी चालेल, सॉरी तेल म्हणतेय, तुपाचा वापर करायचा आहे, कारण उपवासाला आपण तेल खात नाही. मस्त असे तूप लावून घेतलं की दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खुसखुशीत होईपर्यंत आपण हे आप्पे भाजून घेणार आहोत. सगळ्या बाजूने सारखेच खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला बघा अशा पद्धतीने अलटून पलटून आप्पे चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचं, कारण आपण दोन्ही बाजूने भाजून घेतो मग तेवढेच खुसखुशीत होतात. जर आपण अशा पद्धतीने सगळ्या बाजूने आप्पे भाजून घेतले ना तर मस्त असे कुरकुरीत तयार होतात. आणि जर तुम्हाला डीप फ्राय केलेले आवडत असेल तर मस्त असे हे बॉल तयार करून घ्यायचे आणि कडकडीत गरम तुपात आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचे. किंवा आपण उपवासाला शेंगदाणा तेलसुद्धा वापरतो, तेलाचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता, कारण दुसरे कुठलेही तेल आपण उपवासाला वापरत नाही. मस्त असे तूप लावून खरपूस आप्पे आपण भाजून घेतलेले आहे. बघा सगळ्या बाजूनी अलटून पलटून भाजून घेतले ना तर इतके छान खुसखुशीत तयार होतात. किंवा हे आपण उपवासालाच नाही तर मुलांना डब्याला किंवा असे जरी खायला बनवले ना नाश्त्यासाठी तर खूप छान होतात. त्याचसोबत पौष्टिकसुद्धा आहे. आपण कमीत कमी तुपात तयार केलेले आहे, तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. सगळे आप्पे आपण मस्त असे भाजून घेतले. बघा किती छान कुरकुरीत असे तयार झालेले आहे आणि दिसत आहे का अजिबात तेलकट नाही. मस्त असे आतून मऊ आणि वरून क्रिस्पी इतके छान लागतात ना चवीला, खूप छान. आणि त्याचसोबत इथे मी मस्त असा दही तयार केलेला आहे उपवासासाठी. फक्त थोडं लाल तिखट, जिरं आणि तूप घालून फोडणी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही उपवासाची चटणीसुद्धा बनवू शकता, पण एकदा तुम्ही असे दह्यासोबत खाऊन बघा, खूप छान लागतात. तर तुम्ही सुद्धा येत्या महाशिवरात्रीच्या उपवासाला मस्त असे हेल्दी आणि पौष्टिक कमी तुपात तेलात तयार होणारे खुसखुशीत उपवासाचे आप्पे नक्की ट्राय करून बघा. आणि आजची ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे देखील मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा साध्या सोप्या आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.